नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. रामनवमी दिवशी करा हे उपाय, होईल सर्व संकटातून सुटका तसेच आर्थिक धनलाभ. रामनवमीच्या दिवशी जवळच्या राम मंदिरात जा. येथे भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर भगव्या रंगाचा ध्वज मंदिराच्या पुजाऱ्याला दान करा. असे केल्याने जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळते. नंबर दोन, रामनवमीच्या दिवशी भगवान राम आणि माता सीता यांना कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करावा. या दुधात थोडेसे केशर घाला. या दुधाने श्रीराम आणि देवी सीता यांना अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दुधाने अभिषेक करताना श्रीरामाच्या मंत्राचा जप करत राहा. हा उपाय केल्याने आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता असते. नंबर तीन, रामनवमीच्या दिवशी आपल्या घरी किंवा राम मंदिरात जाऊन भगवान श्रीरामाची पूजा विधिपूर्वक पूजा करा. यानंतर श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वराने तुळशीच्या माळाने या मंत्राचा पाच वेळा जप करा. रामनवमीला हा उपाय केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नंबर चार, भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना गाईच्या दुधापासून बनवलेली केशर मिश्रित खीर अर्पण करा. पूजेनंतर संपूर्ण कुटुंबाने मिळून ही खीर खावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढते. या उपायाने कुटुंबात सुरू असलेले वाद मिटतात. नंबर पाच, रामनवमीला भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. शास्त्रात भगवान विष्णूचे वर्णन पितांबरधारी म्हणजेच पिवळे वस्त्र परिधान करणारा असे केले आहे. भगवान श्रीराम हे विष्णूचे अवतार आहेत, म्हणून आज त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करा आणि नंतर हे वस्त्र ब्राह्मणाला दान करा. या उपायाने घरात सुख समृद्धी येते. नंबर सहा, रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची स्तुती केल्याने कामात यश मिळते. पूजेच्या वेळी याचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. जर तुमचे वैवाहिक जीवन सुखी नसेल तर रामनवमीच्या दिवशी पती पत्नीने मिळून भगवान राम आणि माता सीतेची पूजा करावी. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.